Maratha आरक्षणावरून छगन भुजबळ आणि मनोज जरांगेंमध्ये गेल्या काही दिवसांपासून शाब्दिक वाद सुरू आहे. मनोज जरांगे मारुतीचं शेपूट आहे, तो शांत बसणार नाही असा हल्लाबोल मंत्री छगन भुजबळांनी केला. मनोज जरांगेंना काही कळत नाहीये, विनाकारण गावबंद करतायत. दहा तारखेला उपोषणाबाबत समाजातील लोकांना विचारलं नव्हतं, श्रेयवादाकरता स्वतःहून हे उपोषणाला जाऊन बसले असा आरोप भुजबळांनी यावेळी केला.
जे उपोषण त्यांनी सुरू केलं त्याच्यामध्ये कुठल्याही समाजाचा त्यांनी विचार केलेला घेतलेला नव्हता. तो स्वतःच बसला आणि मग समाजावर सगळी जबाबदारी टाकतोय. तर त्याचे जे काही समाज समाज म्हणून जे आणि जे काही लोक असतील जवळपास त्यांनी सुद्धा विचार करायला पाहिजे की आता किती दिवस ह्या अशा रीतीने अशांतता या राज्यामध्ये माजवायची आहे. आता तो म्हणतो मला हे मंजूर नाही, आता आणखी नवीन काहीतरी काढतो आणि परत आंदोलन. तर मी आमच्या त्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं, हे संपणारं नाही, हे मारुतीचं शेपूट आहे. एक झालं का एक, एक झालं का एक. वयस्कर लोक आहेत त्यांना उपोषणाला बसवायचं काय मूर्खपणा आहे? वयस्कर लोक, कुणाला काय व्याधी असतो, कुणाला काय व्याधी असते, आणि त्यातून जर ते उपोषणाला बसले आणि त्यांचे काही ऑर्गन्स जे आहेत एक दोन दिवसात जर फेल झाले तर हा काय करणार?